राज्यामधून शक्तिपीठ महामार्ग तयार करण्यासाठी सरकार जोरदार तयारीला लागलं आहे. शेतकऱ्याच्या शेतजमिनी भूसंपादन करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावरती अधिकारी जात आहेत. याचा सर्वे देखील झालेला आहे अनेक ठिकाणी. मात्र शेतकऱ्यांनी या शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला आहे, कारण शेतीची भूसंपादन झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मोठ्या संख्येने उपस्थित होणार आहे आणि सरकारच्या या तिजोरीवरती या महामार्गामुळे भर पडणार आहे. त्यामुळे देखील शेतकरी या महामार्गाला विरोध करत असल्याचं बोललं जात आहे. आता हा शक्तिपीठ महामार्ग राज्यातल्या कोणत्या बारा जिल्ह्यामधून जाणार आहे, याच्यासाठी खर्च किती लागणार आहे, प्रोजेक्ट जो आहे तो कधीपासून सुरू होणार आहे आणि नागरिकांसाठी कधी खुला होणार आहे, शेतकऱ्यांचा या प्रोजेक्टसाठी का विरोध आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्रामधून हा शक्तिपीठ महामार्ग तयार करण्यासाठी सरकार जोरदार तयारी करत आहे. या शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून सरकार विकास करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्याचबरोबर मराठवाडा हा दुष्काळी विभाग आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यामधून हा महामार्ग जाणार आहे आणि त्याचबरोबर अनेक शक्तिपीठ या महामार्गाला जोडली जाणार असल्यामुळं मराठवाड्याचा देखील मोठा विकास होणार आहे आणि दुष्काळ दूर होण्यासाठी मदत होणार असल्याचं म्हणणं देखील सरकारचं आहे. आता या प्रोजेक्टला तयार करण्यासाठी जवळपास नव्वद हजार कोटी रुपये इतका खर्च येणार आहे. सहा लाईनचा हा रस्ता असणार आहे आणि या रस्त्याचं अंतर जवळपास आठशे दोन किलोमीटर असणार आहे. या रस्त्याची निर्मिती करण्यासाठी, रस्ता तयार करण्यासाठी जवळपास आठ हजार हेक्टर जमीन भूसंपादित करावी लागणार आहे. बारा जिल्ह्यामधून रस्ता जाणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये याचं भूमिपूजन होणार आहे आणि दोन हजार तीस पर्यंत हा रस्ता, हा मार्ग नागरिकांसाठी खुला करण्यात येणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. आता बीड जिल्ह्यामधले किती गावं या महामार्गामध्ये येणार आहेत आणि राज्यामधले कोणते बारा जिल्हे या शक्तिपीठ महामार्गामध्ये येणार आहेत त्याची देखील आपण माहिती अगदी थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आता पुढे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यामधील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यामधून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे आणि राज्यातले जे शक्तिपीठ या महामार्गाशी जोडले जाणार आहेत ते असे आहेत: तुळजाभवानी मंदिर, महालक्ष्मी मंदिर, पात्रादेवी मंदिर, औंढा नागनाथ मंदिर आणि परळी वैद्यनाथ हे देखील देवस्थान या शक्तिपीठ महामार्गाशी जोडली जाणार आहेत. बीड जिल्ह्याचा विचार केला तर चारशे अठ्ठेचाळीस हेक्टर जमीन भूसंपादित करावी लागणार आहे आणि बीड जिल्ह्यातले चौदा गावे या शक्तिपीठ महामार्गामध्ये जाणार आहेत. काही दिवसापूर्वी अंबाजोगाईच्या सायगाव या ठिकाणी शेतकऱ्यांना भूसंपादन करण्यासाठी या प्रोजेक्टसाठी विरोध केलेला होता आणि त्यानंतर पुन्हा आता जुलै महिन्यामध्ये भूसंपादनाच्या तारखा, मोजमापाच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत.
या शक्तिपीठ महामार्गामध्ये बीड जिल्ह्याचा देखील समावेश असणार आहे आणि बीड जिल्ह्यामधील परळी आणि अंबाजोगाई या दोन तालुक्यातून जमीन देखील भूसंपादित केली जाणार आहे. जवळपास चौदा गावं देखील या प्रोजेक्टमध्ये येणार आहेत. ती चौदा गावे कोणती आहेत ते देखील आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. अंबाजोगाई तालुक्यातील गिरवली, आपेट, गिरवली बावणे, वरवटी पिंपळा, धायगुडा, गित्ता, भारत, सायगाव, नांदगाव या गावाचा समावेश असून जवळपास दोनशे शेहेचाळीस पॉईंट सात हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. तसेच परळी तालुक्यातील इजेगाव, तळेगाव, भोपला, कन्नेरवाडी, डांबी आणि कोठळी या गावामधून शक्तिपीठ महामार्ग जाणार असून दोनशे एक हेक्टर जमीन संपादित केली जाईल. शक्तिपीठ महामार्गासाठी अशी चारशे अठ्ठेचाळीस हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. मात्र मागच्या काही दिवसापूर्वी अंबाजोगाईच्या सायगाव येथे जमीन संपादित करत असताना शेतकऱ्यांनी या अधिकाऱ्यांना विरोध केलेला होता आणि पुन्हा एकदा आता जुलै महिन्यामध्ये भूसंपादन करण्याचं काम सुरू होणार आहे. शेतकऱ्यांच्या बांधावरती आता हे अधिकारी जाऊन भूसंपादनाचं काम करणार असल्याच्या तारखा देखील जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या शक्तिपीठाबाबत आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.